नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी समाधान काकडे, राहणार लोहारा, तालुका पाचोरा. आपण आलेलो आहे डॉलर हरभऱ्यामध्ये. एका प्रगतिशील शेतकऱ्यांनी डॉलर हरभऱ्याची लागवड केली आहे. तर काही दिवसापूर्वी आपण त्यांना चण्यासाठी औषधी दिली होती. तर त्यांना काय रिझल्ट आले, कसे अनुभव आले, त्यांना आपण विचारणार आहोत. त्यांचे दोन शब्द मनोगत घेणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
आपलं नाव सांगा.
मी दीपक भाऊराव पाटील, राहणार सांगवी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
जळगाव.
मी मला
तर आपला सगळ्यात पहिले आपला परिचय कसा काय झाला होता?
आमचे नातेवाईक भिलखेड्याचे सुधाकर पाटील यांना मला तुमच्या या औषधाबद्दल माहिती दिली.
अच्छा, माहिती दिली.
ते म्हणे तू एक वेळेस वापरून पाहा, नंतर बोल. तर मी हा तुम्हाला मी फोन केला आणि तुम्ही औषधी घेऊन आले.
मग तुम्ही मला फोन केला. फोन केल्यानंतर मग घेऊन आले. तर आपण फवारणी किती दिवस झाले आता फवारणी मारून सर?
तरी 15 ते 16 दिवस आमची फवारणी होऊन दिवस झाले, 15-16 दिवस झाले.
फोन तर आपलं लेक्सा आणि प्रोडक्ट थोडे दाखवा दाखवा.
लेक्सा आणि क्वालिटी लेक्सा
बघा शेतकरी मित्रांनो, हे लेक्सा प्रोडक्ट आहे, हे क्वालिटी याचे, याची फवारणी केली यांना 7 पंप लागले होते.
लेक्सा क्वालिटी
अजून थोडं औषध उरलेलं आहे ह्याच्यात.
क्वालिटी
आणि हे बुरशीनाशक प्रोटेक्शन याची त्यांना फवारणी केली.
बुरशी प्रोटेक्शन
तर याचे काय अनुभव राहिले तुम्हाला?
हिचे अनुभव आम्हाला जबरदस्त रिझल्ट भेटले आणि आम्हाला खूपच छान वाटले.
हां,
त्याच्यानंतर आम्हाला दुसरी सुद्धा फवारणी करून मी स्वतःहून साहेबांना इथं बोलावलं आणि आम्हाला दुसरी फवारणी द्या बा तुम्ही अखंडपणे.
अच्छा, हां. तर आता तुम्ही हरभऱ्याची शेंडा खोडणी करतात लोक, डॉलर हरभरे तुम्ही केली,
नाही, आम्ही केलीच नाही.
तर त्याची आवश्यकता भासली का तुम्हाला आता?
तिथे नाही, अजिबात नाही. त्याचे फुटव्याची संख्या खूपच दिसते.
फुटवे दाखवा शेतकऱ्यांना. बघा शेतकरी मित्रांनो, या डॉलर हरभऱ्याची एकही शेंडा खोडणी त्यांनी केलेली नाही आहे. याला असे फुटवे 7-7 8-8 फुटवे एका फांदीले आहे. जबरदस्त त्यांचा असा अनुभव राहिला. आणि सुरुवातीपासून जेव्हा त्यांना औषधी दिली तर हरभरा उबळ होत होती, मर होत होती. तर त्या उबळसाठी काय केलं तुम्ही?
आम्ही उबळसाठी तुमचे लेक्सा प्रोटेक्शन आणि बुरशीनाशक द्यायले हां, फरक पडला, लय जबरदस्त फरक पडला.
हे बुरशीनाशक आणि ते त्याच्यानं तुमच्या ह्याच्यात फरक पडला. आता तुमचं म्हणणं आहे की आता वाढला. आता इकडे तुम्ही हरभरा लावला होता, या किती दिवसापूर्वी लावला होता?
हा या हरभऱ्याच्या 15 दिवसानंतर लावलेला होता.
बघा शेतकरी मित्रांनो, इकडे जे दोन वाल आहे त्यांचे, त्यांनी ते दोन वाल अगोदर लावले आणि ही जे तर हिनं 15 दिवसाच्या नंतर लावला, बरोबर ना?
तर मग याचे काय अनुभव राहिले?
याचे बी अनुभव खासच राहिले, पण 15 दिवसात जाऊन ते मी याची याची जवळपास सरासरी जवळ सारखाच दिसायला लागून गेला आणि तिची फुटव्याची संख्या जास्त वाढत गेली.
असं म्हणजे याच्यात फुटव्याची संख्या जास्त झाली अजून आणि परत वाढ होऊन गेली तुमची, म्हणजे जवळपास आता 20-19चाच फरक राहिला त्याच्यामध्ये, जास्त राहिला नाही.
हा हा
आता या दुसऱ्या फवारणीमध्ये कवर होईन असं वाटतं तुम्हाला?
जरूर जरूर 100% कवर होईल.
अच्छा, आता तुमचं हे प्रोडक्ट वापरून तुमचं मन समाधानी आहे?
मन समाधानी, खरोखर समाधानी.
आता इथून घेणार कोणते?
हेच लेक्सा प्रोटेक्शन आणि क्वालिटी आणि
हेच. आता आपण आता येत्या पावसाळ्यामध्ये कोणते प्रोडक्ट वापरणार आपण?
एक तर येता पावसाळ्यात मी तुमचेच प्रोडक्ट वापरणार आहे, त्याच्याबद्दल शंकाच नाही. कारण की आम्हाला जे पैसे वाटत होते, महाग वाटत होते, पण त्याचे रिझल्ट भेटले आम्हाला, खरोखर रिझल्ट भेटले, मन शांत झालं.
हां, आता घेताना औषधे तुम्ही मागे पुढे करत होते, तर लय भरपूर महाग आहे, त्याच्यानं आपली कॅपॅसिटी नाही आहे इतकं महाग घ्यायची, तर तो फवारणी केल्यानंतर कसं वाटतं, फायदा झाला का नाही?
हा, महाग वाटत होती, नाही वा नाही आव नाही आव करत होतो. हाव हा हा फवारणी केल्यानंतर खरोखर फायदा खरोखर झाला, मन समाधान झालं.
पण मन समाधान झालं.
म्हणजे असं वाटलं नाही की आपले पैसे वायबार गेले म्हणून.
अच्छा अच्छा, बघा, हां,
हा, याचा पैशाचा आम्हाला पुरेपूर फायदा झाला असं, म्हणजे त्या औषधाचा की पैसे गेले. पण
बघा शेतकरी मित्रांनो, एक शेतकरी बांधवांनी आपल्यासमोर उद्देश मांडला आहे की घेताना औषधी ही महाग वाटायची, त्यांना अप्रतिम असा रिझल्ट आल्यानंतर त्यांना ते काहीच महाग नाही वाटायला लागली आणि परत त्यांनी फोन करून मागवून घेतले. आता परत तुम्हाला औषधी घेऊन घेतल्या. तुम्ही समाधानी आहात वापरून?
मी खरोखर समाधानी, खरोखर समाधानी. तुम्ही एक वेळेस खरोखर जा हरभरा शेतकऱ्यांनी वापरून पहा आणि खरोखर
बघा शेतकरी मित्रांनो, तुमचा या शेंदोर्णी रोडावर यांचं शेत आहे, तुम्ही पाहू शकता, चॅनल व्हिजिट देऊ शकता. इतर शेतकरी बांधवांना काय सांगणार आपण?
माझे तरी म्हणणं आहे की बा तुम्ही शेतकऱ्यांनी येऊन खात्री करा आणि तुम्ही निदान ते 5च पंपाचं औषध घ्या आणि वापरून पहा आणि बाकीचे मारू नका, तुम्हाला खरोखर तिचे रिझल्ट भेटतील, जबरदस्त रिझल्ट भेटतील.
हां, अच्छा, ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार सर.